आज श्रावणी पौर्णिमा. या पौर्णिमेचं महत्त्व म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्धाच्या काळामध्ये हा वर्षावासचा श्रावण महिना आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाच्या सहवासामध्ये अत्यंत क्रूर असणारा दरोडेखोर म्हणजे अंगुलीमाल, या अंगुलीमालाचा या ठिकाणी सहवास तथागत भगवान गौतम बुद्धाशी झाला. ज्यावेळेस अंगुलीमाल दरोडेखोर हा 99
बाबाच्या
आणि 100वी हत्या ही त्याला करायची होती आणि तो 99 लोकांना खून करून, त्यांचे पैसे लुबाडून, त्यांची धनदौलत लुबाडून, एक त्यांची उंगली करंगुळी असणारी ती कापायचा आणि आपल्या खिशामध्ये, गळ्यामध्ये तो माळ घालायचा. अशा 99 माळ त्यांनी आपल्या गळ्यामध्ये घातल्या आणि तोच श्रावण महिना तथागत भगवान गौतम बुद्धाच्या त्या सहवास लाभला आणि तथागत भगवान गौतम बुद्धाला तो मारण्यासाठी धावू लागला, पळू लागला. त्यावेळेस तो तथागत भगवान गौतम बुद्धाला अंगुलीमाल दरोडेखोर म्हटला की असा कोणता महापुरुष आहे की जो त्या ठिकाणी मी त्याच्या पाठीमागं धावत आहे, तो सातत्यानं पुढे पळत आहे. त्यावेळेस तथागत भगवान गौतम बुद्ध म्हटलेले आहे, अरे अंगुलीमाला, मी तर कधीच थांबलेलो आहे, तू कधी थांबणार आहे? म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धाने त्या अंगुलीमालाला एक उपदेश दिला आणि या उपदेशामुळे अंगुलीमाल एक मोठा महंत भिक्षू झाला. असा हा श्रावण महिना आणि या श्रावण महिन्यामध्ये म्हणून असणारी पवित्र या वर्षावास कालामध्ये असणारा श्रावण महिना, या श्रावण महिन्याचा औचित्य साधून आम्ही तथागत बुद्धिस्ट सोसायटी इंडिया या संस्थेच्या वतीनं, आमच्या भिक्खू संघाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही खीर दानाचा कार्यक्रम केलेला आहे. तसेच या ठिकाणी जे सुत्तपठण आहे, हे सुत्तपठण या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी हे घेतलेला आहे की जेवढं संपूर्ण सुत्तपठण या ठिकाणी अंगुली सुत्तपठण असेल, त्या सर्व सुत्तपुटाचं पठण या ठिकाणी भिक्खू भंते धम्मपाल व त्यांचे सर्व श्रावक संघ यांनी केलेलं आहे. या ठिकाणी सर्व उपासकांनी या ठिकाणी चांगल्या प्रतीचं या ठिकाणी दर्जेदार या ठिकाणी या खिरीचा स्वाद घेतलेला आहे. तसेच या ठिकाणी आजच्या या खीरदानाच्या निमित्तानं आमचे सहकारी मित्र पप्पूजी बारशे, या ठिकाणी शिरसाट साहेब, पगारे साहेब आणि असे सर्व मित्र परिवार या ठिकाणी सर्व उपस्थित झालेला आहे आणि आम्ही ही पौर्णिमा अत्यंत उत्सवामध्ये साजरी केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.